राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे पूर्व भागातील हेडगेवार मैदानात कबड्डी आणि गोविंदांचा सराव करणाऱ्या शिवतेज महिला गोविंदा आणि कबड्डी संघासाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या चेंजिंग रूमचं लोकार्पण करण्यात आलं. महिला खेळाडूंना ही चेंजिंग रूम तातडीने वापरायला मिळावी म्हणून माजी नगरसेविका मालती पाटील, नम्रता पमनानी, शर्मिला गायकवाड यांनी परिश्रम केले होते. त्यांच्या उपस्थित झालेल्या सदर चेंजिंग रूमच्या उद्घाटन सोहळ्याला स्थानिक विभाग प्रमुख संतोष बोडखे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.